ठाणे शहराचे नाव लंडन वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये. ठाण्यातील अवघ्या सात वर्षाच्या रियांश सानिका दीपक खामकरने अरबी समुद्रात तीस किमी एकट्याने पोहून विश्वविक्रम प्रस्थापित केला. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सात तास तीस मिनिटे अकरा सेकंदात हे अंतर पोहून पूर्ण केलेल्या त्याच्या पराक्रमाची नोंद लंडन वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. रियांश खामकरने स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनचे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणाचे धडे घेत असून ठाणे महानगरपालिकेच्या कैलास मारोतराव शिंदे तरण तलाव येथे नियमित सराव करत आहे. रेयांशच्या या यशामुळे ठाणे महापालिकेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असल्याचे सत्काराप्रसंगी महापौर शर्मिला पिंपळकर यांनी नमूद केले. यावेळी महापौर शर्मिला पिंपळकर यांच्या हस्ते गोवा येथे हवाई बीच ते हवाई वेल्हा बीच येथे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दहा किमी सागरी अंतर पार केलेले जलतरणपटू आयुषी आखाडे, सुयश हिंदळेकर, धृती कोळी, समीप्ता व्हावळ, रेयांश खामकर, ओजस मोरे, गार्गी भरणुके, सिद्ध पुणे नेट्टी, विवान गुरसुळे, समर्थ भिलारे यांचाही सन्मान करण्यात आला. तसेच जलतरणपटूंचे प्रशिक्षक कैलास आखाडे यांचाही सन्मान करण्यात आला. यापूर्वी रियांशने विजयदुर्ग येथील अरबी समुद्रात मालपे जेट्टी ते वाघोटन जेट्टी हे पंधरा किलोमीटरचे आव्हानात्मक सागरी अंतर तीन तासात पोहून पार केले आहे. पंधरा किमीचे अंतर पार करणारा रेयांश खामकर हा सर्वात लहान जलतरणपटू ठरला आहे. त्याची दखल इंडिया बुक रेकॉर्डने घेतली आहे. रेयांश खामकर हा स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून जलतरणाचे धडे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्याकडून घेतो. रेयांश या ठाणे महापालिकेच्या मारोतराव शिंदे तरण तलाव येथे दररोज सराव करतो. रेयांश हा ठाण्यातील नौपाडा येथील सरस्वती इंग्रजी माध्यमाचा शाळेचा विद्यार्थी आहे. गेल्या वर्षभरात विविध स्पर्धांमध्ये रेयांशने तेरा पदके प्राप्त केली आहेत. त्यात पाच सुवर्ण, पाच रौप्य व तीन कांस्य पदकाचा समावेश आहे.
अ, खरं तर ठाणे महानगरपालिकेमध्ये जलतरंग या अ, तलावामध्ये शिकणाऱ्या बरेच पन्नास मला वाटतं विद्यार्थी आहेत आणि या पन्नास विद्यार्थ्यांपैकी काही लिमिटेड विद्यार्थी, सा सात विद्यार्थ्यांनी हा पराक्रम खरं तर गेल्या अ, आधी पण केलेला आहे आणि आज रेयांश खामकर या सात वर्षाच्या मुलाने अरबी समुद्र पोहून गेलाय तो तीस किलोमीटर. खरंच वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड त्याने हा केलेला आहे. ह्या ठाणे शहरासाठी महाराष्ट्रापर्यंत त्याचं नाव आज पोहोचलेलं आहे. या सर्वांचा सत्कार सोहळा या मुलांचा आज आपण आपल्या ठाणे महानगरपालिकेतील महापौर कार्यालयात केलेला आहे.